राज्यातील शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील शाळांना दिलेली 18 व 19 नोव्हेंबरची सुट्टी अखेर रद्द. फक्त याच शाळा घेऊ शकतात सुट्टी. नेमक्या कोणत्या शाळा सुट्टी घेऊ शकतात हे आजच्या बातमीमध्ये सविस्तर पाहूया. बघा, या ठिकाणी शासन परिपत्रक आहे ते दिनांक 16/11/2024चं विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीबाबत उपरोक्त संदर्भी विषयान्वये क्षेत्रीय स्तरावर दिनांक 18/11/2024 व 19/11/2024 रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसून येते. शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 मधील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबत असे कळवण्यात येते की दिनांक 18/11/2024 व दिनांक 19/11/2024 रोजी शाळा सुरू राहतील. तसेच उक्त दिवशी कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध राहणार नाही अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांचे अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. केवळ उपरोक्त परिस्थितीतील विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी. तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजेच मित्रांनो, ज्या शाळेतील सर्व शिक्षकांना इलेक्शन ड्युटी असेल अशा शाळा सोमवार व मंगळवार दिवशी सुट्टी जाहीर करता येईल. 20 तारखेला सर्वांना सुट्टी आहे. तर या ठिकाणी संभ्रम दूर झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.